लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवैध सावकारकी प्रकरणी संशयित वैभव देवरे याच्याविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात पाच गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलिसांनी त्यास विविध गुन्ह्यात अटक करून न्यायालयात हजर करत सुरुवातीस पोलीस कोठडी आणि नंतर न्यायालयीन कोठडी घेतली. जिल्हा आणि सत्र न्यायालयात झालेल्या सुनावणीमध्ये देवरे यास न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला. तसेच त्याची पत्नी संशयित सोनाली देवरे हिचाही अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. कर्जदारांकडून अव्वाच्या सव्वा दरानं व्याज उकळून खंडणीसाठी धमकावत स्थावर जंगम मालमत्ता हडप केल्याप्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात विविध फिर्यादींनी दिलेल्या फिर्यादीनुसार देवरे यांच्याविरुद्ध पाच गुन्हे दाखल करण्यात आले होते. यामध्ये विनयभंगाच्या एका गुन्ह्याचाही समावेश आहे. या गुन्ह्याचा तपास करताना इंदिरानगर पोलिसांनी त्याची वाहने जप्त केली आहेत. कर्जदार फिर्यादी जगन्नाथ उर्फ जगन पाटील यांना दिलेल्या फिर्यादीनुसार तीन कोटी रुपयांची मालमत्ता वैभव देवरे याने हडपलेली होती. या गुन्ह्यात त्याची पत्नी सोनाली देवरे विरुद्ध देखील फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात अटक टाळण्यासाठी त्यांनी अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयात सादर केलेला होता. न्यायालयानं देवरे यास जामीन देताना काही अटी शर्ती देखील टाकलेल्या आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.